शासकीय कर्मचारी जनतेच्या सेवेसाठी म्हणजेच कामासाठीच असतात, हे शासकीय कर्मचारी सध्याला विसरून गेले आहेत. हे कर्मचारी जनतेला जणू काही गुलामच समजायला लागलेले आहेत. तुम्हाला अनेक शासकीय कार्यालयाच्या बाहेर I P C कलमांनी लिहिलेला नियमबाह्य बोर्ड अनेकदा बघायला मिळाला असेल. हा बोर्ड कायद्याने लावता येत नाही किंवा असा कोणताही शासकीय निर्णय देखील नाही, परंतु सामान्य नागरिकांना धाक दाखवण्याकरता हा फलक लावला जात असतो. परंतु शासकीय कर्मचाऱ्यांनी काय काम केले पाहिजे याचा कुठेही बोर्ड दिसत नाही. हे सांगण्यामागचा हेतू असा की jalgaon महानगरपालिका नेहमी काही ना काही विषयात चर्चेत असते. मागील काही दिवसांपूर्वी चार हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी आयुक्तांचे देखील नाव घेण्यात आले होते. हे प्रकरण ताजे असताना आता चक्क जन्म मृत्यू विभागात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आपल्याला अनेक गावात बघायला मिळते की गावची सरपंच ही एक महिला असते, मात्र संपूर्ण कारभार तिचे पतीच बघत असतात. असाच काहीसा प्रकार महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू विभागात बघायला मिळाला आहे. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने काम करत असलेल्या महिला कर्मचारीचा पती चक्क या विभागात काम करताना आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या खाजगी व्यक्तीला विचारणा केली असता त्यांनी याबाबत काय सांगितले ते बघूया.
माझं नाव मयूर शिवाजी मुळीक आहे. नियुक्ती माझी वाईफ आहे ना सर इथे, माझी वाईफ आहे ना इथे, तिला मदत म्हणून मी येतो इथे. मी चार ते पाच दिवसापासून येतो सर. नाही सरांना मी विचारलेले आहे, डॉक्टर घोलप सरांना. नाही काय झालं माहिती का, माझं बाळ लहान असल्यामुळे, माझ्या काल मुलाचा बड्डे वगैरे होता, त्याची अरेंजमेंट वगैरे असल्यामुळे आणि बाळ खूप लहान असल्यामुळे ते मी तिला मदतीला आलो होतो सरांचं कामकाज काढण्यासाठी. कुठे इथे खूप गर्दी होते, त्यासाठी मी तिला मदत म्हणून आलो होतो इथे. त्या घरी आहेत, येत आहेत.
किती वर्षाचं बाळ आहे तुमचं?
कोणाचं?
बाळ
पाच वर्षाचं, चार पाच दिवस झाले येतोय सर. नाही मी सरांना सांगितलेलं, सर म्हटलं तिला काही यायला जमणार नाही सर म्हटलं चार पाच दिवस, तर मी तिचं काम मदत म्हणून तुम्हाला काम काढायची मदत म्हणून येऊ का, त्या हिशोबाने मी ते आलोय सर.
स्वरूपात
चार पाच दिवस झाले आतापर्यंत मी पंधरा वीस दाखले दिले सर. हो, ऑफलाईनचे ही शंभरला चार आहेत नियमाप्रमाणे, ऑफलाईन फी तीच, अर्जंटची बासष्टला एक आहे आणि शंभरला चार. नाही नाव दुरुस्त माझ्याकडे नाही.
या घटनेबाबत विभागाचे प्रमुख घोलप यांना विचारणा केली असता त्यांनी देखील धक्कादायक उत्तर दिले. त्याला आम्ही तात्पुरते गठ्ठे उचलण्यासाठी सांगितले होते. याचा अर्थ असा होतो की बाहेरील खाजगी व्यक्ती गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी काम करीत आहे. हा इसम चक्क जन्म मृत्यू विभागाचे सॉफ्टवेअर देखील हाताळताना आढळून आला आहे. जर का यावेळी एखादी काही चूक झाली असेल तर त्याला नेमके कोण जबाबदार असणार आहे?
जे दोन कर्मचारी आमच्याकडे आहेत त्याच्यापैकी एक मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे आहे त्यांच्यातर्फे एक मॅडम भरलेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरतर्फे जे सहा महिन्याची पोस्टिंग असते त्याच्यातर्फे आमच्याकडे एक प्रदीप म्हणून भरलेला आहे. तोही आता दुसरीकडे परमनंट झाला, तोही जाईल, त्याच्याऐवजी मला दुसरं कोणीतरी मागवावं लागेल. असे दोन जण आमच्याकडे कार्यरत आहेत. नाही, माझ्या तर निदर्शनास असं आलं नाही, पण मग त्या जेवायला गेल्या असतील तर त्याला आम्ही तात्पुरतं गठ्ठे उचलण्यासाठी सांगितलं होतं. तो बसला असेल तर मला त्याची चौकशी करावी लागेल, नक्कीच विचारतो मी त्यांना. गोष्ट अशी आहे की हे जे डिपार्टमेंट आहे हे सगळं ऑनलाईन सॉफ्टवेअर जे चालतं त्याचा प्रत्येक मेसेज आणि मेसेज आणि ओ टी पी हा मला येत असतो. माझ्या माझ्या प्रोसिडशिवाय ते होत नाही. नाही, ऑफलाईनला ऑफ ऑफलाईनला ओ टी पी नाही, ऑफलाईनला त्याला आम्ही पासवर्ड लावून ठेवलेला आहे.
तुम्हाला ओ टी पी येतो का?
तो पासवर्ड फक्त फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त सुयश नावाच्या व्यक्तीलाच गेलेला आहे.
मग तेच काम कर.
सुयशला आम्ही वरती उत्तर द्यायला पाठवलं होतं, आता तो त्याच्या त्याच्या जागेवरतीच आहे. फक्त त्याचंच फक्त एकट्याचं लॉग इन आहे. त्याच्यामुळं त्या कॉम्प्युटरमध्ये दुसरा कोणी येऊन कॉम्प्युटर चालू करून बसेल हे शक्य नाही आहे. नाही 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 सुयशकडे लॉगिंग ही ऑफलाईनची म्हणताय ना तुम्ही? हो. ऑफलाईनची सुयशकडेच आहे ना, मयूरकडे ऑनलाईनची लॉगिंग नसावी. ती ऑनलाईन चालू करून ठेवलं पंधरा मिनिटाच्या आत ते झालं असेल तर मग ते ठीक आहे. पण मला हे विचारावं लागेल की तो किती वेळ बसला होता का काय बसला होता, पण कारण मला मेसेज माझ्या ओकेशिवाय ते सिस्टीम पुढे जात तर मग काय तिथे मला चौकशी करावं लागेल आणि काय ती योग्य ती डिपार्टमेंटतर्फे आम्हाला त्यांना कळवावं लागेल चौकशीसाठी.
घोलप साहेब जेवणाच्या सुट्टीत घरी जेवायला जात असतात आणि त्यावेळेस मात्र जन्म मृत्यू दाखल्यासाठी लागणारे शिक्के देखील आपल्या सोबतच घेऊन जातात. यामागचा नेमका काय हेतू हा त्यांनाच माहीत. जोपर्यंत साहेब जेवणावरून येत नाही तोपर्यंत नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असतो. याबाबत माहिती अधिकार तथा सामाजिक कार्यकर्ते शैलेंद्र सपकाळे यांनी देखील साहेबांना विचारणा केली होती. जे काम एका दिवसात झाले पाहिजे ते काम करण्यासाठी नागरिकांना चार ते पाच दिवस फेऱ्या माराव्या लागत असतात.
आम्ही दाखला घ्यायला आलोय. तीन तीन हे आमचे जन्म दाखला तीन चार दिवसापासून फिरतोय मी.
जन्म दाखला.
अजून अजून ते चेक करायलाच हे नाही. तर मग झालं म्हणलं चेक करा म्हणलं भाऊ. आता अजून चालू आहे विनवणी थोडेसे.
जन्म दाखलासाठी ते आपला दुसरा दिवस आहे.
जर का तुम्ही साहेबांना विचारण्यासाठी गेले तर साहेबांचा रुबाब कसा असतो ते देखील जरूर बघा.
असं बोलू नका. सगळे लोक इथं sakshidar आहेत. तुम्ही डायरेक्ट मध्ये आलात. चुकीचं कामच नाही. बाकी हा, तुम्ही मला काय सांगताय? तुम्ही हे सगळे लोक बाहेर असतात. तुम्ही कुठल्या अर्थाने मध्ये आलात?
मी काय आता तुमच्याशी बोलायसाठी आलो ना.
बोलले असते, थांबले असते. मी माझा फोन चालू आहे, तुम्हाला माहित नाही का? चुकीचा विषय तुम्हाला बिलकुल चुकीचं आहे.
माहितचा विषय तुम्ही असं कसं काय बोलले सर?
सर्व्हिस डिपार्टमेंटमध्ये असं जबरदस्ती करून घेणे एकदम चुकीचं आहे. तुम्ही कसं काय जायचं मग?
जर का नागरिकांना काही अडचण आली तर ते कुणाला विचारतील? आता या संपूर्ण प्रकरणात आयुक्त साहेब काय निर्णय घेतात याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. पुढील भागात जरूर बघूया खाजगी काम करणारा आणि रोज साहेबांचे हित जपणारा चक्क अर्ध न्यायिक अधिकारी यांचेच I card गळ्यात टांगून कसे फिरतो. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये जरूर लिहा. Sakshidar news, Jalgaon.